Dedication taekwondo academy. मी माझं नाव अजय गायकवाड. तर आपण अ, हर अ, महि चार मंथने बेल्ट एक्झाम मुलांची ठेवत असतो. तर त्या बेल्ट एक्झाममध्ये आपण मुलांचं टेस्ट घेत असतो. जसं की आपण त्यांना क्लासमध्ये चार महिन्यात काय शिकवतो ते आपण चार महिन्यांनी त्यांचं अ, पूर्णपणे बेल्ट एक्झाम ठेवून त्यांना सादरीकरण करायला लावतो. पूर्ण त्यांचं किक्स, पंच, ब्लॉक हे काही आपण त्यांना चार महिन्यात शिकवतो, हे पंचेस वगैरे ते आपण त्यांचं चार महिन्यांनी त्यांचं टेस्ट घेतो. तो
एकंदरीत ही जी मुलं आहेत ही अ, कुठली मुलं आहेत, कुठल्या वर्गातली मुलं आहेत, किती वयोगट यांचं काय आहे नेमकं?
तर ही मुलं अ, तीन वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंतची मुलं आहेत.
अच्छा.
तर अ, याच्यामध्ये senior K G, junior K G ते अ, मोठ्या अडल्टपर्यंत मुले आहेत. अ, अठरा ते वीस कॉलेजची मुलं सर्वजण याच्यात सामील.
म्हणजे आम्ही असं ऐकलं की आपण अत्यंत अल्प दरात आणि काही मोफत शिक्षण आपण प्रशिक्षण सुद्धा देता, यामागचं कारण काय नेमकं?
कारण की अ, हे सर्वजण स्लम एरियातले मुलं आहेत.
हा.
तर काहींचे पॅरेंट्स पॅरेंट्सला एफर्ट जमत नाही हे फीस भरण्यासाठी, तर त्यांना आपण असंच फीस कधी घेत नाही आपण त्यांची, असंच त्यांना मोफत शिकवत असतो प्रशिक्षण.
अच्छा.
तर अ, काही पॅरेंट्सला जमत नाही की कारण की हा अ, मुलांना फीस भरण्यास एवढे पैसे लागतात, स्कूलला जाण्यासाठी पण त्यांच्याकडे काही पैसे नसतात.
एफर्ट करू शकतो.
तर त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी त्यांना सांभाळून घेतो, आपण त्यांना मदतही करतो.
बरोबर.
आपल्या अकॅडमीच्या वतीने हेल्प लागेल, स्कूल असेल, कॉलेज असेल, सर्व पद्धतीने आपण त्यांना हेल्प करतो.
यामध्ये काही स्टेट लेवल चॅम्पियन सुद्धा आहेत, काही नॅशनल लेवल चॅम्पियन सुद्धा आहेत, त्याबद्दल काय माहिती द्याल?
तो आपल्या डेडिकेशन तायक्वांदो अकॅडमीमध्ये जिल्हास्तरीय, नॅशनल लेवलपर्यंत आपल्या मुलांनी गोल्ड मेडल पटकावलेला आहे.
हं.
तर अ, मुलांची मेहनत खूप आहे. तर त्या त्याचप्रमाणे आम्ही आमची खूप हंड्रेड पर्सेंट आम्ही मुलांवर खूप मेहनत घेतो आणि कसे मुलं अजून इंटरनॅशनल लेवलला खेळतील तर याचं आम्ही पूर्णपणे लक्ष देतो.
बरोबर. अ, एकूण किती विद्यार्थी आहेत सध्या?
एकूण आता आपल्याकडे ऐंशी विद्यार्थी आहेत.
ऐंशी विद्यार्थी आहेत.
हो, ऐंशी विद्यार्थी.
त्यामध्ये मुली किती आहेत, मुलं किती आहेत?
अ, ते अ, मुली पस्तीस आहेत आणि मुलं फोर्टी फाय.
अच्छा. यापुढे आपल्याला काय वाटतं, भविष्यामध्ये अजून अ, विद्यार्थ्यांची संख्या वाढवायचा कसा प्रयत्न असणार आहे, अजून कशा प्रकारचे उपक्रम तुम्ही राबवणार आहात?
अजून आपण अ, पोरांमध्ये पूर्ण बदल आपल्याला करायचा आहे की पोरांना स्ट्रॉंग बनवायचं स्किन आणि बॉडीने. तर आपण मुलांना सेल्फ डिफेन्स, मुलं चांगल्या पातळीवर मेडल जिंकून देशाचं नाव रोशन करून अजून आपल्याला अकॅडमीचं ग्रो करायचं आणि हेच मुलं उद्या कोच सुद्धा अ, झाले पाहिजे, जेणेकरून अजून मुलांनी अजून पोरांना घडवावे आणि त्यांना नॅशनल, इंटरनॅशनल लेवल प्रशिक्षण द्यावे.
बरोबर. बरोबर. एकीकडे सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि दुसरीकडे आपण या कराटे प्रशिक्षण या ठिकाणी देत आहे. आपण अ, विद्यार्थ्यांना काय सांगाल किंवा पालकांना आपण काय आव्हान कराल की कराटेमध्ये येण्यासाठी आपण कशा कसं प्रवृत्त कराल त्यांना, काय सांगाल?
कराटेमध्ये, तायक्वांदोमध्ये येण्यासाठी अ, पहिली गोष्ट की मुलांना गरजेचं आहे, कारण की मुलं आजचा काळ कसा आहे की मोबाईल, तर फक्त मुलं मोबाईल शिवाय काहीच करत नाही, जेवत नाहीत ना झोपत नाहीत, त्यांना मोबाईलच लागतो.
बरोबर.
तर मुलं पाच पाच दहा दहा तास मोबाईल वापर करतात, तर त्याच्यामुळे मुलांना नीट जेवण सुद्धा जात नाही, हेल्थ खराब होते, सगळ्या गोष्टी निर्माण होतात.
हम्म.
तर आपण अ, यामार्फत मुलांना मोबाईल सुटला पाहिजे तसं आपण गोल एम त्यांना आपण अ, निर्माण करून देतो. या तायक्वांदोच्या माध्यमातून आपण त्यांना पूर्णपणे प्रशिक्षण देतो. मुलांनी चांगलंच गायडन्स घेतलं पाहिजे आमच्याकडून आणि अ, पुढे मुलं गेले पाहिजे.
बरोबर.